Devendra Fadnavis कधी कोणावर वैयक्तिक टीका करत नाहीत. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर आतापर्यंत अनेक वेळा विखारी टीका केली आहे. फडणवीसांनी त्याला उत्तर दिलं आहे, पण कधी वैयक्तिक उल्लेख केले नाहीत. मात्र देहूच्या जवळ असलेल्या चिखली येथे बोलताना संत तुकाराम महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे ते बोलले. संत तुकाराम महाराज म्हणतात, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हानू काठी. खूप सहन केलं, खूप माफ करण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरे ऐकायलाच तयार नसल्यानं शेवटी फडणवीस यांनी तुकाराम महाराजांच्या भाषेत तुका म्हणे ऐसे नरा मोजून माराव्या पैजारा याचे त्यांनी पालन केले. भारतीय जनता पक्ष आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत उद्धव ठाकरेंना काहीही कमी केलं नाही. 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येण्यास तयार असताना नैसर्गिक युती म्हणून फडणवीस यांच्याच आग्रहामुळे शिवसेनेला सरकारमध्ये सामील करून घेतलं, महत्त्वाची मंत्रिपदं दिली. वास्तविक कोणतेही घटनात्मक पद नसताना उद्धव ठाकरे यांना त्यांनी कायमच मान दिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जपत असल्यानं प्रसंगी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. 2019च्या निवडणुकातही शिवसेनेला सोबत घेण्याचा फडणवीस यांचाच आग्रह होता. मातोश्री दोनचे काम असो की मुंबई महापालिकेत ताकद असूनही बाजूला राहण्याचा निर्णय असो, फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना नेहमी मदत केली. अगदी त्यांच्या शब्दात सांगायचे तर, गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखे सवे भेटी केली तेणे. या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये गाढवाला जरी चंदनाची उटी लावली तरी ते जाऊन उकिरड्यातील राखेतच लोळणार आहे असं म्हटलं आहे. सध्या राज्याच्या राजकारणात कोण अंगाला राख लावून घेत आहे हे लोकांना माहिती आहे. फडणवीस यांनी नाव घेतलं नसलं तरी राखेत कोण लोळतंय हे संपूर्ण देशाला माहिती आहे. उद्धव ठाकरे यांना भाजपबरोबर युती असताना खरोखरच चंदनाची उटी अंगाला लागत होती. देशाचे 2 नंबरचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांच्या घरी जाऊन चर्चा करायचे. निवडणुकीच्या काळात तर शिवसेनेचे फक्त उमेदवार जाहीर करायचे, बाकी सगळी जबाबदारी देवेंद्र फडणवीस उचलत होते. मात्र तरीही सत्तेच्या लालसेने महाविकास आघाडीच्या राखेत लोळण्याचे काम उद्धव ठाकरे यांनी केले आणि त्याचीच फळं ते आज भोगत आहेत. वडिलांनी स्थापन केलेला पक्ष हातात राहिला नाही. जीवाभावाचे सहकारी सोडून गेले आहेत. मानापमान, संशय, कल्लोळ सुरू आहेत. नटसम्राटासारखे वागले म्हणून नटसम्राट होत नाही. त्यामुळे चुकीचे वागल्यास कट्यार काळजात घुसणार आहे, त्याची वेदनाही सहन करावी लागणार आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डंपर पलटी केलाच आहे. खरे म्हणजे ही उद्धव ठाकरेंवर टीका नाही. अनेक वर्ष सोबत असल्याने फडणवीस उद्धव ठाकरेंबाबत काळजीने बोलले आहेत. त्यांना समजावण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला आहे. चुकीच्या निर्णयाचे काय परिणाम होतात हे त्यांना सांगितले आहे. उद्धव ठाकरे यांनी हे ओळखले तर कदाचित त्यांचे पुढील राजकारण अधिक सोपे होऊ शकते.